जागो जागो बकरे, शेर आया तो कर देगा टुकड़े. हुई.
ॲटिट्यूडवरती जबरदस्त झाले आहे. तुम्ही व्हिडिओ भेटल्यानंतर व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते सहजपणे समजून जाईल. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला तर जॉईन करा, कारण की आपण ऑल टाईप व्हिडिओ एडिटिंगवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला Alight Motion ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर भावांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण Alight Motion ॲप ओपन करून घेतलेले आहे. Alight Motion ॲप ओपन झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्हाला काय अशा प्रकारे काय इंटरफेस बघा भेटणार आहे. इंटरफेस बघा भेटल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता जे आपला तुम्ही बीट माप इम्पोर्ट केलेलं आहे ते बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट जे आहे ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण एक ऑलरेडी एक चार पॉईंट वीस सेकंदपर्यंत एक पी एन जी ॲड केले. ते ॲड केल्यानंतर त्या पी एन जी कट केलेली पी एन जी ॲड केलेली आहे, म्हणजे ऑलरेडी बीट मापमध्ये दिलेली आहे. दिल्यानंतर तरी पण तुम्हाला त्या पी एन जीला इफेक्ट ऑलरेडी आपण लावलेले आहेत. लावल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावर मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो एक पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचा. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला चार पॉईंट वीस सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी बॅकग्राऊंड झाली. बॅकग्राऊंड झाल्यानंतर चार पॉईंट वीस सेकंद यायचं. वीस सेकंद आल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घे. प्लस आयकॉन क्लिक करा. मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी आपल्याला पी एन जी ॲड करून घेतले. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी आपण पी एन जी ॲड करून घेत आहोत. तसेच मित्रांनो व्हिडिओचे मटेरियल अगदी आपल्या टेलिग्राम चॅनलला सहजमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड करून घेत आहोत. ह्या व्हिडिओचे मटेरियल तुम्ही टेलिग्राम चॅनलला अगदी सहजपणे भेटून जाईल, तर तिथून टेलिग्राम चॅनल आपण जॉईन करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घेतो. तुम्हाला पण मित्रांनो बघू अशा प्रकारे काय पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशा प्रकारे कट झालेला आहे ते कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो म्हणजे तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर चार पॉईंट वीस सेकंद प्लस सेकंद क्लिक करा. क्लिक करा पी एन जी ॲड करून थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक करा फुल एरिया कंप्लीट करून घ्यायचा. कलर होते जायचं. कलरवरती गेल्यानंतर ब्लॅक करून घ्यायचं. ब्लॅक करून घेतल्यानंतर आपल्या बेडिंगवर जायचं. बेडिंगवर गेल्यानंतर त्याचे ऑप्शन होते मित्रांनो वीस ठेवायचे. वीस ठेवल्यानंतर आपल्या इफेक्टवर टच करा. टच केलं ॲड इफेक्टवर जायचे. ब्लिंकिंग म्हणून नावाचा इफेक्ट इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून त्याचे सोळा आहे तिथं ठेवून घ्यायचे. सोळा आहे ठेवल्यानंतर त्या पी एन जी शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर एक इमोजची पी एन जी आहे. पी एन जी इमोजची ॲड करायचं. प्लस आयकॉनवर क्लिक करा. मीडियावर जायचे. मीडियावर आल्यानंतर इथून एक P N G P N G इथून एक ॲड करून घ्यायचं. ॲड मूव आणि टाचवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर हे पण पी एन जी आपल्या शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. तर मित्रांनो हे पी एन जी आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी सहजपणे भेटून जाईल. तिथून सहजपणे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ते तुम्ही शेक इफेक्ट पोज इम्पोर्ट केलेलं आहे ते शेक इफेक्ट पोज ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट पोज ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी दिसा पी एन जी टच करा. इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जे तुम्ही पी एन जी बॅकग्राऊंड केले ते पी एन जीला टच करा. टच केला इफेक्ट जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता पी एन जीला कशा प्रकारे स्मॉल करून घ्यायचं आहे. स्मॉल करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालेला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेते. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे सेकंड पी एन जी दिसतात पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर तर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे.
कॉपी इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण दुसऱ्या पिनचं शेक इफेक्ट प्रोजेक्टमधून कॉपी इफेक्ट केलेलं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेते. आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे चार पॉईंट वीस second P N G P N G touch करते इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे थर्ड पी एन जी दिसतं पी एन जी टच इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्टवरती यायचे. बीट माप प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे सहा पॉईंट चोवीस सेकंद पी एन जी आहे पी एन जी टच करा. त्याचे इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या दोन पिंजला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्यानंतर जे फर्स्ट पिंजीचा इफेक्ट आहे, पिंजचा टच करायचा, त्याचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्या पिंजचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर नऊ सेकंद पिंजीला टच करा, टच इफेक्ट अप्लाय अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे थर्ड पिनचा इफेक्ट अप्लाय झाला. आपल्याला सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर जे आपले अकरा पॉईंट पाचवरील पिन आहे, पिन टच करायचं, इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. अप्लाय करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पिन जी इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय करून मित्रांनो जे आपण सेकंड पीचा इफेक्ट कॉपी केलेला आहे ते बारा पॉईंट तेरा सेकंदावर पी एन जीला ते ते तेरा पॉईंट दहा सेकंद सर्व पी एन जीला हे दोन नंबरच्या पिनचा इफेक्टच अप्लाय सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय केले आहेत. अप्लाय केल्यानंतर आपला व्हिडिओ पण तयार झालेला आहे. व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी तुमच्या मनावर ठेवू शकता आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ.